माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, सोमवती अमावस्या, शिवजागर, शंकराचे गाणे, पोळा. नंदीदेवा किती तू भाग्यवान, शिवापुढे मिळाले तुला स्थान, शिवापुढे मिळाले तुला स्थान, शिवापुढे मिळाले तुला स्थान. शिव त्रिपुरारी जगाचा कैवारी, तुझ्या पाठीवर शोभे त्याची रे स्वारी. काय तुझा थाट आलिशान, शिवापुढे मिळाले तुला स्थान, शिवापुढे मिळाले तुला स्थान. नंदीदेवा किती भाग्यवान, शिवापुढे मिळाले तुला स्थान. जगाच्या पोशिंदा तुझी फार कीर्ती, किसानाचा प्राण जीव तू भुवरती. सारे करती तुझा सन्मान, शिवापुढे मिळाले तुला स्थान, शिवापुढे मिळाले तुला स्थान. नंदीदेवा किती तू भाग्यवान, नंदीदेवा किती भाग्यवान, शिवापुढे मिळाले तुला स्थान, शिवापुढे मिळाले तुला स्थान. साऱ्या शिवभक्ताचा तू लाडका फार, तुझी देशी देवा तू त्यांना आधार. सारे गाती तुझे गुणगान, सारे गाती तुझे गुणगान, शिवापुढे मिळाले तुला स्थान, शिवापुढे मिळाले तुला स्थान. नंदीदेवा किती तू भाग्यवान, नंदीदेवा किती तू भाग्यवान, शिवापुढे मिळाले तुला स्थान, शिवापुढे मिळाले तुला स्थान. दयाळू कृपाळू देवा तू रे खूप, भक्तांना वाटसी ज्याच्या सन्मान, भक्तांना वाटती त्याचा सन्मान. भक्तांचे करशील तू कल्याण, भक्तांचे करशील तू कल्याण, शिवापुढे मिळाले तुला स्थान, शिवापुढे मिळाले तुला स्थान. नंदीदेवा किती भाग्यवान, नंदीदेवा किती तू भाग्यवान, शिवापुढे मिळाले तुला स्थान, शिवापुढे मिळाले तुला स्थान, शिवापुढे मिळाले तुला स्थान. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नंदिकेश्वर महाराज की जय.